तर मैत्रिणींनो, आज ना आपण एकदम अस्सल कोल्हापुरी झणझणीत अशी मिसळ कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर कोणताही रेडीमेड मिक्स मसाला न वापरता आज आपण घरच्या घरी मसाला बनवणार आहोत आणि त्या मसाल्याचा वापर करून मस्त तर्रीदार आणि झणझणीत तितकीच चवदार मिसळ बनवणार आहोत. तर ही मिसळ कशी बनवायची हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर मिसळ बनवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक म्हणजे मटकी. तर ही मटकी आपल्याला व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण मटकीला मोड आणण्यासाठी मटकीला उबदार असं बांधून ठेवलं जातं, त्यामुळे मटकीला उग्र असा वास येतो. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हा जो वास आहे तो थोडा जास्त येतो, त्यामुळे 2 ते 3 वेळा ही जी मटकी आहे ती आपल्याला धुवून घ्यायची आहे. आणि अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हळद आणि थोड्याशा चिमूटभर मिठासोबत ही जी मटकी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर या इथे मी चिमूटभर हळद ॲड केलेली आहे आणि चवीनुसार तुम्ही यामध्ये मीठ ॲड करू शकता. तर मीठ गरजेनुसार ॲड करायचं, खूप जास्त मीठ या इथे आपल्याला ॲड करायचं नाही. त्यानंतर 2 ते 3 मध्यम आकाराचे बटाटे मी मटकीसोबत कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर बटाट्याची वेगळी आपल्याला भाजी बनवायची आहे, त्यासाठी बटाटे मी अशा पद्धतीने मटकीसोबत 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजवून घेते. तर मिसळ बनवण्यासाठी कोणताही मी रेडीमेड मसाला वापरणार नाही, तर मसाला आपण घरीच बनवायचा आहे. तर त्यासाठी 2 चमचे धने, 2 चमचे तीळ, 1 स्टार फूल, लवंग, वेलदोडे आणि थोडेसे दालचिनी वापरलेला आहे आणि 1 मसाले वेलदोडा मी या इथे घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा खसखस, सुकं खोबरं, 1 चमचा जिरे आणि थोडीशी कसुरी मेथी मी या इथे घेतलेली आहे. आणि ओलं वाटण बनवण्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे, 1 टोमॅटो, कोथिंबीर, आलं आणि लसूण आवडीप्रमाणे आपल्याला या इथे घ्यायचं आहे. त्यानंतर आपले जे मसाले आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी लोखंडी तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून दिला. तवा व्यवस्थित गरम झाला की थोड्याशा तेलामध्ये आपल्याला जे सुकं खोबरं आहे ते व्यवस्थित कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर या इथे सुकं खोबरंच वापरा, जर खोबरं ओलं असेल तर ओलं खोबऱ्यामुळे आपल्या मिसळची चव बिघडू शकते, यासाठी सुकं खोबरंच आपल्याला वापरायचं आहे. तर खोबरे थोडंसं कुरकुरीत झालं आणि खोबऱ्याचा कलर चेंज झाला की पटकन खोबरं तेलातून काढून घ्यायचं. त्यानंतर उरलेले जे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे. तर धने, जिरे आणि तीळ तेलामध्ये पटकन करपू शकतात, यासाठी गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मिडियमच ठेवायची आणि लो टू मिडियम फ्लेमवरती सर्व जे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर धन्याचा कलर थोडासा चेंज झाला आणि थोडासा सुगंध त्यातून सुटू लागला की आपल्याला धने पटकन काढून घ्यायचे आहेत, कारण धने करपू शकतात. त्यानंतर आहे त्याच तेलामध्ये मी जिरे आणि तीळ भाजून घेते. तर तीळ आणि जिरे पटकन करपू शकतात म्हणून दोन्हीही सोबत मी अशा पद्धतीने भाजून घेते.
तीळ आणि जिरे व्यवस्थित भाजले गेले की त्यातून चटचट असा आवाज येतो. तर अशा पद्धतीचा आवाज आल्यानंतर तीळ आणि जिरे पटकन प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आणखीन थोडंसं तेल ॲड करायचं आणि त्या तेलामध्ये उरलेले जे मसाले आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. तर या इथे खडे मसाले आपण भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करते आणि जे खडे मसाले आपण घेतले होते ते खडे मसाले या इथे भाजून घेऊयात. तर खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही, हलकंसं एखादा थेंबभर तेल आपल्याला या इथे वापरायचं आहे. तर सर्व मसाले या इथे भाजून घेऊयात, कारण मसाले जर तुम्ही कच्चेच बारीक केले तर मसाले व्यवस्थित बारीक होत नाहीत. तेलामध्ये मसाले भाजले की त्यांचा सुगंध व्यवस्थित असा सुटतो. तर आहे त्याच तेलामध्ये थोडेसे खसखसही भाजून घेऊयात. तर खसखस पटकन करपू शकतात, यासाठी आपल्याला ही जी प्रोसेस आहे ती थोडी फास्ट करायची आहे. त्यानंतर आहे त्याच तेलामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी भाजून घेते. तर कसुरी मेथीला भाजून घेण्याची काही गरज नाही, पण कसुरी मेथी हलकीशी कुरकुरीत आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून ती मसाल्यांसोबत छान अशी वाटली जाईल. तर सर्व मसाले या इथे भाजून घेतलेले आहेत. हे मसाले थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर आहे त्याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करते आणि या तव्यामध्ये ओलं वाटण आपण बनवणार आहोत. तर तेलामध्ये आपल्याला सुरुवातीला कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला कांदा आपल्याला ॲड करायचा आहे. तर कांद्याचं प्रमाण खूप जास्त घ्यायचं नाही, तर तुम्ही मिसळ किती क्वांटिटीमध्ये बनवत आहात त्यानुसार कांद्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर या इथे मी चौघांसाठी मिसळ बनवत आहे, त्यामुळे मी मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत. 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आपल्याला कांद्यासोबत मस्त मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा मऊ झाला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो मी ॲड केलेला आहे. तर टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता, कारण आपण जे मसाले ॲड केलेले आहेत त्या मसाल्यांमुळे थोडीशी जळजळ होऊ शकते. ही जळजळ बॅलन्स करण्यासाठी या इथे मी टोमॅटो वापरलेला आहे. तर टोमॅटो एकदम मौसूद होईपर्यंत आपल्याला कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर फ्रेश अशी हिरवी कोथिंबीरही मी या वाटणामध्ये ॲड केलेली आहे. कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण व्यवस्थित आपल्याला हाय फ्लेमवरती अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या मिसळला एक स्मोकी फ्लेवर येईल. तर ही प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायची आहे. शक्यतो लोखंडी तव्यामध्ये कांदा टोमॅटो भाजा, जेणेकरून आपल्याला मस्त अशी चव त्यामधून येईल. तर कांदा टोमॅटो व्यवस्थित असा भाजून झाला की एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी तो काढून ठेवूयात.
कांदा टोमॅटो थंड झाल्यानंतरच मिक्सरला आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे. तर सर्व मसाले आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित थंड झालेले आहेत, त्याची पेस्टही मी बनवून घेतलेली आहे. तर दुसऱ्या कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. शक्यतो मिसळ बनवण्यासाठी तेलाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्तच वापरायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी 1 चमचा जिरे आणि थोडीशी मोहरी ॲड करते. मोहरी जिरे व्यवस्थित तेलामध्ये फुलल्यानंतर त्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता आपल्याला ॲड करायचा आहे, कारण कढीपत्त्यामुळे मिसळला खूप छान अशी चव येते आणि कढीपत्त्याचा फ्लेवरही मिसळमध्ये खूप छान लागतो. त्यानंतर कांदा लसूण आणि टोमॅटोची जी आपण पेस्ट बनवली होती ती पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर कांदा टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट जास्त प्रमाणामध्ये वापरल्यामुळे आपल्या मिसळला एक जास्त थिकनेस येतो, मिसळ खूप जास्त घट्ट होते. म्हणून कांदा टोमॅटोचं प्रमाण आहे ते थोडंसं कमीच या इथे ठेवायचं आहे. त्यानंतर आपण खडे मसाले भाजून जो मसाला बनवला होता तोही मसाला मी या मसाल्यामध्ये ॲड करते आणि तेल सुटेपर्यंत सर्व जे मसाले आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला आणि थोडासा गोडा मसाला ॲड केलेला आहे. तर सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण मसाल्यांमध्ये थोडासा कच्चेपणा असतो, तो कच्चेपणा दूर होण्यासाठी आपल्याला थोडा वेळ त्यांना परतून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार घरगुती लाल तिखट ॲड करायचं आहे. तर कोल्हापुरी मिसळ झणझणीत असते, त्यामुळं तिखटाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त आपल्याला यूज करायचं आहे. जर तुम्हाला खूप जास्त तिखट झणझणीत अशी मिसळ नको असेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तर सर्व मसाले तिखट वगैरे तेलामध्ये व्यवस्थित परतून झाले तर त्यानंतर यामध्ये आपला मटकीचा जो स्टॉक आहे तो स्टॉक ॲड करायचा आहे आणि शिजवलेली मटकीही यामध्येच ॲड करायची आहे. जर तुम्हाला मटकीची उसळ सेपरेटली बनवायची असेल तर तशी तुम्ही बनवू शकता. सर्व मसाले पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण मसाले एकाच जागी घट्ट होऊन बसू शकतात. यासाठी आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने चमच्याने ढवळून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्या मिसळची जी कन्सिस्टन्सी आहे ती खूप जास्त घट्ट आहे, मिसळ इतकं घट्ट नसतं. तर साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि हे गरम पाणी आपल्या या मिसळमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. तर मिसळमध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण जे पाणी वापरतो हे शक्यतो गरमच असावं. जर थंड पाणी यामध्ये ॲड केलं तर आपल्या मिसळला म्हणावी तशी कट येत नाही, कलर तितका छान येत नाही. तर मिसळला छान अशी उकळी आलेली आहे आणि कटही किती छान आलेला आहे तुम्ही ते पाहू शकता. तर झणझणीत अशी आपली ही कोल्हापुरी स्टाईलने बनवलेली मिसळ आहे ती तयार झालेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात. तर मटकी शिजवताना आपण ऑलरेडी थोडंसं मीठ ॲड केलं होतं. त्यानंतर गरजेनुसार आपल्याला या इथे काळजीपूर्वक मीठ ॲड करायचं आहे, कारण खूप जास्त मीठ झालं की कोणत्याही पदार्थाची चव बिघडते.
तर आपल्या मिसळला छान अशी तर्री आलेली आहे आणि कलरही एकदम भन्नाट आलेला आहे. तर कोल्हापुरी मिसळ ही झणझणीत असते, त्यामुळे त्यामध्ये तिखटाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त असतं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त नक्कीच करू शकता. त्यानंतर यामध्ये फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी वरतून ॲड करते. आपली मिसळ या इथे शिजत आहे, तोपर्यंत आपण मिसळसोबत छान अशी बटाट्याची भाजी कशी बनवायची हे पाहूयात. तर ही भाजी पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि ती सर्वांनाच आवडते असं नाही. जर तुम्हाला भाजी आवडत नसेल तर तुम्ही ही भाजी स्किप जरी केली तरी चालेल, पण कोल्हापुरी स्टाईलने हॉटेलमध्ये किंवा नाश्ता सेंटरमध्ये मिसळसोबत अशा पद्धतीची भाजी सर्व करतात. तर ही भाजी खूप जास्त मसालेदार नसते, फक्त फोडणीमध्ये जिरे मोहरी आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायची आणि यामध्ये उकडलेले बटाटे ॲड करायचे. तर भाजीमध्ये कांदा वगैरे काहीच वापरत नाहीत. तर मिरची आणि आलं लसूण यांचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये यांना परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकून उकडलेले बटाटे जस्ट ॲड करायचे आहेत. तर हळद मसाल्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी उकडून घेतलेला आपला जो बटाटा आहे तो ॲड करते. वरतून थोडंसं किंचित चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि सर्व जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला या भाजीला तडका वगैरे द्यायचा नसेल तर फक्त तिखट आणि मीठ यामध्ये ॲड केले आणि बटाटे कुस्करून जरी तुम्ही मिसळसोबत सर्व केले तरी भन्नाट अशा चवीची आपली मिसळ लागते. तर सर्व मसाले बटाट्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण जी लसूण आणि आलं यांचा जो फ्लेवर आहे तो बटाट्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स व्हायला पाहिजे. त्यानंतर या इथे भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर वरतून ॲड करायची. आपली ही जी भाजी आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि मिसळ ही व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर आपली जी मिसळ आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तर प्लेट सर्व कशी करायची हे पाहूयात. तर एका प्लेटमध्ये या इथे मी भाजी अशा पद्धतीने घेतलेली आहे आणि या भाजीवरती फरसाणा ॲड करायचा आहे. तर हा फरसाणा आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकतो. त्यानंतर मस्त वाफळलेली मिसळ किंवा आपला जो रस्सा आहे तो घ्यायचा. त्यानंतर थोडासा कटही घ्यायचा, जेणेकरून झणझणीत अशी चव आपल्याला लागेल. सोबत फरसाणा, बटाट्याची भाजी, त्यानंतर मिसळचा रस्सा, त्यानंतर या इथे कांदा, लिंबू आणि थोडीशी कोथिंबीर मी घेतलेली आहे. सोबत थंडगार असं ताकही घ्यायचं आहे, कारण कोल्हापुरी हॉटेलमध्ये ताक हे मिसळच्या थालीमध्ये असतंच असतं. त्यानंतर कोल्हापूरमध्ये लादीपाव नसतात, तर अशा पद्धतीचे ब्रेडचे स्लाइसेस मिसळसोबत खाल्ले जातात. तर या इथे झणझणीत अशी आपली जी मिसळ आहे ती तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.